शिवजयंती आहे, शिवजयंतीसाठी भरपूर आता अस्तर काढून घेते. दोन्ही जो पायजामा आहे तो कट करून घेतला आणि ह्या साईडला साडी कटिंग चेंजेस करून शिवते, त्यामुळं कंटाळा येत नाही, थोडासा चेंजेस हवा. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर शिवजयंती आहे, शिवजयंतीसाठी भरपूर अशा ऑर्डर आहेत. आत्ता मी सुरुवात करते. हे 5-6 दिवस आधी चालू, म्हणजे इथलेच आहेत, पालघर बोईसरमधले, म्हणजे मुंबईचे. आणि आधीचे जे होते त्या साड्या सगळ्या शिवून ठेवले. तर आत्ता हे एक व्हिडिओ करणार आहे. 3 साड्या आहेत, अजून एक साडी कुठे मी बघते, थांबा. ही साडी ऑलरेडी कट केली. ही साईज काहीतरी 35 इंचाची आहे, त्यामुळं ती साडी थोडीफार कट केली, बाकीचे प्लेट करायचे आहेत. आणि ही साडी आहे आणि ही साडी आहे. तर ह्या तिन्ही साड्या शिवणार आहेत आणि मी माझ्यासाठी पण शिवजयंतीसाठी एक शिवणार आहे, बघूया. ही साडी खूप छान आहे, पेशव्यामधली. तुम्ही बऱ्याचदा हे व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, म्हणजे ह्याची खास ऑर्डर असतेच. आणि हे बनारसी शालू टाईप आहे. तर आता सुरुवात करते. ऑलरेडी एक माझा फ्रॉक शिवून झालेला आहे आणि सकाळचे वाजलेत 9, म्हणजे रुटीनचा व्हिडिओ असेल कदाचित हा, कसं कशा पद्धतीने मी हे करते. सगळ्यात आधी मला वाटतं आता अस्तर काढून घेते दोन्हीचे पण. हा ह्याचा ऑलरेडी कट केलेला आहे, हा अस्तर आहे. आणि दुसरा जो एक मिनिट, हा ग्रीन नाही, हा वेगळाच आहे. एक मिनिट, एका हातात मोबाईल पकडला आहे आणि एका हाताने शूट करते. तर हा ग्रीन सगळ्यात आधी काढावा लागेल मला. म्हणजे जेव्हा मी सकाळी उठते, आदल्या दिवशीच ठरतं की काय शिवायचं, पण त्याप्रमाणे मला ते सगळं काढून ठेवायचं असतं. हे झालं. आणि ह्याला कोणता मॅचिंग होईल, ही साडी घेते. थोडंसं अस्तर 19-20 असतं, शक्यतो परफेक्ट करण्याचा प्रयत्न करते. त्या परफेक्टमध्ये माझा बराचसा वेळ जातो. मला खूपदा असं वाटतं की थोडंसं 19-20 असलं तर चालून जातं, पण नाही, आम्हाला एकदम परफेक्ट हवं असतं. आत्ता हे चालेल ह्याच्यामध्ये असं वाटतं आणि हाही वाटतं. तर हे दोन्ही सेट करणार. हे बाकीचे इथं शिवलेले बरेचसे असे मटेरियल आहेत. एक मिनिट, हा काढते मी. अरे ये की बाबा पटकन. हे बघा, हे असं असतं. नाही, हा एकदम वेगळा वाटतो मला. हा आहे की हाही वेगळा वाटतो. कोण उजेडामध्ये मी शक्यतो अस्तरचे कलर मॅचिंग करते. या पटकन खाली तुम्ही. हां, मी बोललेच होते हा होईल. हा थोडासा फरक आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर दोन्ही होतील. हा मोबाईलमध्ये तुम्हाला हा सेट परफेक्ट वाटायला लागला आहे, पण प्रत्यक्षात पाहिलं की हा टोन बसतो.
हे किती अस्तर आणले तरी हे अस्तर असे कमी पडतात. मेन मेन कलर आणून ठेवतेच मी. ह्या साईडला आहे का? तर मी काय करू, कुठलं वापरू गं? थांबा, आता काय करणार मी तुम्हाला आयडिया सांगते. म्हणजे मी काय करते, गोंधळ. थांबे बाबा. आता हे टाकून बघते मी दोन्हीही, कोणता शेड जास्त परफेक्ट जातो ते पाहायचं आहे. ह्याच्यात हा पिंकिश वाटून जातो आणि ह्याचा जे मेन कलर आहे तो हा आहे. तर आता ह्या दोन्हीपैकी कुठला तरी एक घ्यायचा, मॅचिंग करायचा आणि शिवायला सुरुवात करायची. I think चला तुमचाच नंबर लागला असं वाटतं. हा थोडासा डार्क वाटायला लागला. हे असं असतं. तर आत्ता हे दोन्ही कटिंग करून घेते. 9 वाजलेत, बघूया दुपारच्या जेवणाच्या आधी ह्या दोन्ही साड्या व्हायला पाहिजे. हे ऑलरेडी झाले, ह्याचं प्लेट मी नंतर करणार आहे. हा मला थोडासा कंटाळा आला, आता ह्याची सुरुवात करते. जो पायजामा आहे तो कट करून घेतला आणि ह्या साईडला साडी कटिंग करायला सुरुवात केली. म्हणजे हा पदर कट केला आणि इथं डायरीसोबतच असते, कारण ते त्याच्यात सगळे डेट असतात, त्यानुसार शिवावं लागतात. तर हे कटिंग करून घेते. ह्याचा कटिंगचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, तर प्लीज पहा, खूप आधी टाकलेला आहे. बरेच आता नवीन जुडले जातात तर ते विचारतात, त्यामुळे सांगितलं आहे. हे पायजामा इथं कट केल्यानंतर ह्या साईडला जे आहे काष्टा काढणार, त्याच्यानंतर प्लेट करणार. आता ही साडी काढून ठेवली आणि एकतर कटिंग केलेले आहे प्लेट. आत्ता ज्या माझ्याकडे मदतीला येतात शिलायला त्यांना सांगितलं आहे मी की लवकर या जरा प्लेट करून द्यायचे आहेत, कारण ह्या साड्या लवकर द्यायच्या आहेत. असंच चाललं आहे. चला आता हे कटिंग करून घेते आणि स्वयंपाकघर दाखवते मी तुम्हाला. म्हणजे ही म्हणजे रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करते. मला जे मदतीला येतात त्या भांडे घासतात, तर भांडे घासले स्वच्छपैकी बेसिन घासून जाते, ती खरंच खूप छान काम करते. आणि हे सगळे काल फळं आणलेत, काही फळं धुवायचे आहेत, काही हे करायचे आहेत. तिथं बदाम हे ते असं सगळं ठेवलं. इकडं भांडे तुम्ही पाहता. आता हे सुकलं की मी दुपारी लावून घेते. आणि त्यानंतर इकडं मी हे केलं आहे, म्हणजे लोणी काढलं आहे. आता हे थोड्या वेळ ठेवणार आहे झाकून, मग त्यानंतर मी दुपारी जेव्हा जेवते त्यावेळेस हे गरम करून घेणार. बदाम भिजवलेले आहेत, कारण मी कामाला लागले, अजून मी नाश्ता केला नाही, तेव्हा ह्यातले बदाम, द्राक्षे हे फळं काहीतरीच ह्यातलंच खाणार आहे. आज नाश्ता मी हेवी काय करणार नाही. आणि स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे चपात्या केलेत, भाजी केली, ते ठेवून दिले.
असं सगळं टाईम टू टाईम केलं तर माझं काम होतं. कधी कधी अचानक काय फोन आला की हे सगळं इथंच राहतं आणि मला जावं लागतं, त्यामुळे मी लवकर सगळं करून घेते. तर शिवल्यानंतर साडी दुसरी कटिंग करताना दाखव. साडी पूर्ण शिवून झाली आणि मला जे मदत करायला येते त्यांनी हे प्लेटा केले. त्यांना प्रॅक्टिस जास्त नाही आहे, पण म्हणले करा तुम्ही, कारण मला हे शिवणं जास्त लवकर गरजेचं आहे. त्यांना ही शिलाई ह्या मशीनवरती जमत नाही, तर म्हणले तुम्ही हे करून घ्या. तर त्यांनी हे प्लेटा केलेत आणि हे बघा, ही साडी पूर्ण शिवून झाली तेवढी, अजून प्लेट ते लावायचे. हे नाडीचं आहे आणि हा कमरपट्टा आहे. तर असं पटपट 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 सगळे कामं करून घेते. दुसरी साडी माझी वाट बघायला लागले, दुपारपर्यंत द्यायचं आहे. फक्त शिलाईचं रुटीन हे दाखवणार आहे आज व्हिडिओमध्ये मी कसं करते ते. ही साडी शिवून पूर्ण झाली, आत्ता दुसऱ्या साडीला सुरुवात करते. असा रुटीनचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करायला लागले, म्हणजे किती वेळेमध्ये मी किती ह्या साड्या शिवून हे घेते. एका दिवसाला तुम्ही अगर प्लॅन केलं तर 4-5 साड्या शिवू शकता, पण तेवढ्या साड्या यायला हवेत, तितक्या साड्या रेग्युलर नसतात. चालेल, आता ही साडी कटिंग करून घेते आणि पटकन शिवून घेते. दुसरी साडी शिवायला स्टार्ट केले. सगळ्यात आधी नाडी शिवून घेतले, जसं जमते तसं शिवते. दरवेळेस शिवताना मी चेंजेस करते. म्हणजे आता हे नाडी शिवून घेतलं, त्यानंतर कमर बेल्ट जे आहे त्याचं काहीतरी शिलाई करणार, मग ते मेन साडीला शिवायला चालू करणार. कधी कधी तेच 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 कंटिन्यू केलं ना असं एक कंटाळा येतो, त्यामुळे चेंजेस करते. आता थांबा, ही साडी घेते मी वरती. तुम्हाला इकडे दिसणार ते सगळ्या गोष्टी ज्या कटिंग केले. कठीण जातं मला हे काम करत करत शिलाई करणं. रुटीन दाखवणं म्हणजे माझ्यासाठी एक टास्क आहे असं. आता ह्याचं हे केलेलं आहे. उंचीला कमी पडले की खाली मी हे बॉर्डर लावते, हे तुम्हालाही माहिती आहे. शिवून घेते आणि हे काष्टा, इकडं हा पदर आहे आणि त्याचे प्लेट करणार आहे. हे असं सगळं एक सोबत थोडे चेंजेस करून शिवते, त्यामुळं कंटाळा येत नाही. थोडासा चेंजेस हवा. पहिल्या साडीपेक्षा ही दुसरी साडी मी फास्ट शिवले आणि ह्याला कमर बेल्ट पण झाला. म्हणजे कसं असतं, वेळेमध्ये तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही घाई करून शिवूही शकता, फिनिशिंगमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. हे कमर बेल्ट लावलं की हे आतलं अस्तर आहे, त्याला फक्त आतून कवर करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आजचं पूर्ण हे झालं व्हिडिओ हा जो आहे. आणि दुसरं जे आहे त्याचे प्लेट ते घालणार आहेत ते आल्यानंतर, कारण मला हे दोन्ही शिवून झाल्यानंतर तो अर्धवट शिवला, त्याचे प्लेट त्या घालून ठेवलेत की घालणार आहेत ते बाहेर बघते आता मी. मला आता अर्जंट एक ब्लाऊज आला आहे जो संध्याकाळपर्यंत हवा आहे, त्यामुळं मला हे इथंच हे एवढं पूर्ण हे नऊवारी शिवून बाकीचं ते ब्लाऊज शिवायला घ्यावं लागेल. तर रुटीनमध्ये मी जे काही आहे जे कामं करते अशा पद्धतीने करते. ही साडी पूर्ण शिवून झाल्यानंतर दाखवते, मग व्हिडिओचा एंड करते.
चला, वेळेत दोन्ही साड्या झाल्या ते पण होईल. तर अशा पद्धतीने ही शाही मस्तानी, ह्याच्यातच एक दोन सेम आले, एक राजलक्ष्मी आणि एक ब्राह्मणी. ब्राह्मणी खास मी माझ्यासाठी सांगितलेलं आहे, हे शिवजयंतीसाठीच आहे. तर त्यातली एक साडी मी माझ्यासाठी सांगितले, ते मला व्हिडिओमध्ये दिसेल. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी रुटीनमध्ये माझं शिलाईचं काम करते आणि हे तिन्ही साड्या वेगळ्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी दाखवेनच दुसरी पण, ते कसं आहे, काय किमती आहेत, पदर बिदर आपण त्यात पाहूया. चालेल, चला, धन्यवाद.